नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे Economics By Dhananjay Mate या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण थोडा वेगळ्या मुद्द्यावर बोलत आहे ना, आपला आज कुठली महासंग्राम सिरीज असेल ना कुठलाही भाग असणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं, आपण रात्रंदिवस ज्या गोष्टीसाठी आपण मेहनत करतो, शेवटी पोस्ट मिळवतो आणि पोस्ट मिळवताना भरपूर विद्यार्थी मित्रांकडे दोन दोन पोस्ट आहेत किंवा तीन तीन पोस्ट आहेत. काही विद्यार्थी मित्र ऑलरेडी पोस्टवर आहेत, सॅलरीसुद्धा घेत आहेत. तर आता लिपिकच्या बाबत, टॅक्स असिस्टंटच्या बाबत मोठ्या प्रमाणात आता लिस्ट लागलेली आहे, जनरल मेरिट लिस्ट. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की ज्यांच्याकडे एकापेक्षा जास्त पोस्ट आहेत आणि सॅलरी घेत आहेत त्यांनी 100% एक पोस्ट आपल्या बेरोजगार भावांसाठी लेफ्ट करा किंवा एक पोस्ट तुम्ही opting out करावी, ही माझी नम्र विनंती आहे. कारण की आपल्याकडे जर दोन दोन पोस्ट असतील आणि एक पोस्ट आपली सिक्युअर्ड आहे आणि आपण तिथं सॅलरी पण घेत आहे, तर माझं एक सांगणं आहे की बाबा तुम्ही आपले जे बेरोजगार भाऊ बहीण आहेत त्यांची कुठंतरी जाणीव ठेवून आपल्याकडून वेगवेगळ्या मदतीपेक्षा आपण खूप साऱ्या मदती करत असतो, पण ही अशी मदत असणार आहे की ज्यामुळे एखाद्या घरामध्ये एक मोठ्या प्रमाणात जिथं गरिबी आहे आणि बेरोजगारी आहे, त्यांच्या मागच्या दोन्ही पिढ्या बेरोजगारी गरिबीमध्ये अडकलेल्या आहेत आणि पुढच्याही पिढ्या तिथं अडकू शकतात. अशा आपल्या बेरोजगार भावांसाठी आपण opting out करून त्यांना प्रामाणिकपणे एक मदतीचा हात द्या. आणि तुम्ही सुद्धा खूप वेळा जाणीव असते, आपण सोबतच असतो आणि सोबत असताना आपण अभ्यास करत असताना आपल्याला माहिती आहे या क्षेत्रामध्ये स्ट्रगल किती मोठा आहे. आता भरपूर विद्यार्थी मित्रांकडे दोनपेक्षाही जास्त पोस्ट आहेत, तीन तीन पोस्ट आहेत, तेव्हा त्यांनी एक त्यांना जी घ्यायची आहे ती 100% घ्याच, परंतु जिथं तुम्ही शक्य होत आहे opting out करता येत आहे, हा एक चांगला ऑप्शन आयोगाने आपल्या दिलेला आहे, तर हा एक चांगला ऑप्शन मधील आपण opting out करावं ही तुम्हाला सर्वांना माझ्याकडून तसेच स्वराज्य अकॅडमीतर्फे सर्वांना एक नम्र विनंती आहे. आणि आपल्या जे बेरोजगार भाऊ बहीण हे कंटिन्यू यामध्ये अडकलेले आहेत त्यांनासुद्धा बाहेर काढण्यासाठी एक मदतीचा हात तुम्ही द्यावा, ही तुम्हाला माझ्याकडून तसेच स्वराज्य अकॅडमीकडून एक कळकळीची विनंती आहे. या विनंतीला तुम्ही 100% मान देणार आणि तुमची कर्तव्य समजून तुम्ही opting out करणार जेव्हा तुमच्याकडे एकापेक्षा पोस्ट कशा आहेत जास्त आहेत, हीच मी तुम्हाला विनंती करत आहे. या ठिकाणी थांबूया. Thank you, thank you so much.